विश्रांतीनंतर स्वागत. जळगावमधून बातमी आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापलं आहे. आज निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा असलेल्या चिन्ह वाटपाला सुरुवात झाली आहे. नशिराबाद नगरपरिषद कार्यालयामध्ये सकाळी सुरुवातीपासूनच इथं उमेदवारांची प्रचंड गर्दी इथं उसळली आहे. विविध पक्षांचे कार्यकर्ते, समर्थक यांची घोषणाबाजी आणि उमेदवारीचा उत्साह आणि वातावरणातील राजकीय रंगत यामुळे परिसर अक्षरशः गजबजून गेलाय. आगामी काही दिवसांमध्ये प्रचाराची रणधुमाळी अधिकच तीव्र होणार आहे, हे आजच्या गजबजलेल्या या वातावरणावरूनच स्पष्ट झालंय. या ठिकाणच्या गर्दीचा आढावा देखील आमचे प्रतिनिधी Nitin Nandurkar यांनी घेतलाय, तेही आपण पाहूयात.
जळगाव जिल्ह्यातील अठरा नगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच आज सकाळपासून जे अपक्ष उमेदवार असते, जे उमेदवारांनी या ठिकाणी आपण जर बघतोय तर या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, अशा उमेदवारांना चिन्हाचं वाटप करण्याचं काम आज सकाळपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण बघू शकतो तर जळगावच्या या नशिराबाद नगर परिषदेमध्ये आज सकाळपासूनच ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहे या उमेदवारांच्या माध्यमातून त्यांच्या चिन्हाच्या चिन्ह देऊन त्यांना उमेदवारी अर्जासाठी या ठिकाणी पात्र करण्यात आलेलं आहे. अशा असं असताना आजपासून प्रचाराला सुरुवात करण्यात आल्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. असं असताना आपण बघतोय तर अपक्ष उमेदवार आहे त्यांना आजपासून तब्बल फक्त चार दिवस या ठिकाणी प्रचारासाठी उरलेले आहेत आणि तीस तारखेला हा प्रचार कुठेतरी थांबेल. दोन तारखेला या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि तीन तारखेला या ठिकाणी मतमोजणी झाल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील अठरा नगर परिषदेवर कोणत्या पक्षाचं वर्चस्व राहणार आहे, कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र आज सकाळपासून चिन्ह वाटपाच्या या प्रक्रियेला मोठी गर्दी नशिराबादच्या या नगर परिषद परिसरामध्ये पाहावयास मिळते आहे. चिन्ह वाटप झाल्यानंतर उद्यापासून या संपूर्ण उमेदवारांचा प्रचाराचा तोफ झंझावात या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. मात्र येणाऱ्या काळात कशा पद्धतीने कोणत्या पक्षाची या ठिकाणी तीन तारखेला हवा दिसून येते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Nitin Nandurkar, News eighteen Lokmat, Jalgaon.